नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आज पण आपल्या पाच एकरच्या तुरीच्या प्लॉटमध्ये आलो तर आणि या तुरीने अशी जिरीली पार आता खाली पण बसता नाही. हे बघा आता इकडं राहिलंय अजून, हे बघा सगळं हरळीन ती आली. आयला कॅमेराला काय होतं काय माहित होतं रोज. चला कॅमेरा असो, चला आता ब्लॉग कंटिन्यू करा. अशी जिरली आता विचारूच नका, कारण इतका गवत आहे की पाय दुखत तिथं बसता सगळं येत नाही, असा विषय झालाय. चला कॉमेडीचा विषय वेगळा, पण चला आता हे एवढं काढायचं आहे आपल्याला. चला सुरू. आणि मित्रांनो गवत काढता काढता आपल्या सोबत एवढा टेक्नॉलॉजी झाला. हे गवत कोणतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं मला. हे गवतच म्हणत नाही, माहीत नाही मला कोणचं आहे काय माहीत. हे निघत नाही बघा, हे कोयत्याने काढलं तरी निघत नाही. या रानात असं गवत आहे, गवत आहे की मी जन्माल्यापासून अजून बघितलं नाही असं गवत आहे या रानात. चला करणं एवढं भागच आहे. चलो. आणि बरं का मध्ये जेवढी मोठी वाळत आली की आपल्या तुरीचं गवतला जोडून गेलं ते बघा. वाळट म्हणजे वाळट, बेकार विषय. आपण जे गवत हे केलं तर ते सगळं उडून गेलं. ते तुम्हाला दिसतं का नाही काय माहित. वातावरण सगळं पांढरा पांढरा इथे बघा गेलो हो तिकडे ते गवत उडून. आता ते डबल आपला कुठं ना झाला तेच याचायला. काय चाललंय सध्या. चला एवढं तर काम करू आपण, कारण आपली अजून अर्धी नाही आली. यांच्या पाता लागल्या, माझ्या भाऊस त्यांच्या पाता लागल्या, आपली पात अजून अर्ध्याच्या थोडं माग आहे. चला एवढी लावू आपण आता. तर मित्रांनो दमून थकून आपण आता लावल्यात आपल्या, म्हणजे आपल्या दोन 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 मेरे कुछ समझ में नहीं आ रहा. म्हणजे आपलं दोन काय म्हणते तर पाती झाल्यात आता. आपण बसलो तर तुरीत झाडाखाली आता निवांत ना आपला भाऊ तिकडे गोळा करतोय. आपण बसलो थोड्या वेळ बसणार आणि डबल मग उठणार, गोळा करू लागणार त्याला गवत वगैरे, डबल पातीला सुरू. तर बरं का थोडं तुरीत झाडाखाली आराम केला आपण आणि आता वेळ झाली आपल्याला गवत ढिगारे मारायची. आपला भाऊ तिकडं रील्स बनवतोय. चला आपण आता एवढं ढिगारे मारू, मोठा मोठा ढिगारे मारायचे. तर तर आता ते गवत वगैरे काढून आलोय जेवायला. आज जेवायला आहे बघा हे वरण आणि इकडे ठेसा आहे. ठेसा गेला, ठेसा घेतला आपल्या भावानी. आणि हे बघा इकडं चपाती. मित्रांनो जेवण वगैरे झालंय आणि चाललोय आपल्या डबल आता मिशनला, कारण आपण आता आपल्याला पाच सहा दिवस आहे मिशनवरच आहे, कारण गवत वगैरे लय झालंय तुरीत आणि हा तरी आपण अर्धा नाही झाला अजून, अर्धा वगैरे कंप्लीट करायचे. चला तर कसा वाटला आजचा ह्यो ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण आता आणखीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.